नुकताच मुळशी पॅटर्न चित्रपट प्रदर्शित झालाय. या चित्रपटात एक डायलॉग आहे, मी ठोकत नाही डायरेक्ट तोडतो, आणि यानंतर हाणामारीला सुरुवात होते. या चित्रपटाच्या कथानकाला साजेशीच घटना सध्या पुण्यात घडू लागली आहे, ज्याने पुणे पोलिसांची डोकेदुखी वाढली आहे. पोलिसांनी एका छापेमारीत एक दोन नाही तर तब्बल 232 कोयते जप्त केले आहेत. पहा हा स्पेशल रिपोर्ट. पुण्यात कोयता बाजार, पुणेकर बेजार.
पुण्याला गुन्हेगारीच्या कोयता गँगचं ग्रहण. जुन्या बाजारात पाजवलेले 232 कोयते जप्त. कोयत्याचा जुना बाजार, गुन्हेगारांना सुडाचा आजार. आर्म्स ऍक्टचं उल्लंघन, कधी कोयता तर कधी गन. आली रे आली, गुन्हेगारांची पाळी आली. पोलिसांनी जप्त केलेले हे सगळे कोयते पहा, सत्तूर पहा. संख्या ऐकाल तर हैराण व्हाल. 232 कोयते आहेत जे पोलिसांनी जुन्या बाजारातील 5 आरोपींकडून जप्त केले. होय, सध्या पुणे शहरात गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढतीये. 10 दिवसात 12 खून झालेत. कोयता गँगची दहशत सीसीटीव्हीतही कैद झाली आहे. या सर्व गुन्ह्यांमध्ये हल्लेखोरांनी कोयत्यांचा मोठ्या प्रमाणात वापर केला होता. शहरात रस्त्या रस्त्यांवर टोळ्या फिरतात. अल्पवयीन मुलांसह छोट्या मोठ्या गुन्हेगार क्षुल्लक कारणातून चक्क एकमेकांवर कोयत्यानं वार करतात, खून करतात. या कोयता गँगनं पुण्यात दहशत माजवल्यानं पोलिसांची नाचक्की झाली आहे आणि अखेर त्यांनी कारवाईचा बडगा उगारला.
पुण्यामध्ये कोयता पॅटर्न नावाची गँग जी आहे ती सक्रिय झालेली आहे आणि या पॅटर्नमुळं कोयते विक्रीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली होती आणि या वाढीनंतर पुण्यातील फरासखाना पोलिसांनी कोयता विकणाऱ्यावरती कारवाई केलेली आहे. 250 कोयते जे आहेत ते जप्त केलेले आहेत.
पुण्यातील खुनाचा हा कोयता पॅटर्न पाहून पोलीसही हैराण झाले. पोलिसांच्या इमेजचा सवाल ऐरणीवर आल्यामुळे अखेर पोलिसांनी कंबर कसली आणि पुण्यातील जुना बाजार गाठला. तिथल्या 5 कोयते विक्रेत्यांना अटक केली. त्यांच्याकडून 232 कोयते आणि सत्तूर जप्त केले. जुन्या बाजारामध्ये अनेक नव्या जुन्या वस्तूंची विक्री होते. शहरात गेल्या काही दिवसांमध्ये झालेल्या टोळीयुद्ध आणि अन्य गुन्ह्यांमध्ये कोयत्याचा सर्रासपणे वापर केला जातो. त्यापैकी काही आरोपींनी चौकशीत कबुली दिली आहे की याच जुन्या बाजारातून त्यांनी कोयते विकत घेतले होते.
पुणे शहरामध्ये अनेक गुन्ह्यामध्ये कोयत्यांचा वापर झाल्याचं हे अनेक तपासातून निष्पन्न झालेलं आहे. त्यानुसार आमच्या परिसरामध्ये जी काय बेकायदेशीर कोयते विक्री होते हे जुन्या बाजार होते अशी एक एकंदरीत आम्हाला माहिती होती. त्यावरून जी शासनाने आर्म्स ॲक्ट अंतर्गत प्रतिबंधक केलेली जी हत्यारे आहेत त्यांचा आम्ही काल शोध घेऊन 5 ठिकाणी रेड करून जवळपास 232 कोयते आणि सतूर ही आर्म्स ॲक्टच्या नियमाप्रमाणे बसतात असे जप्त केलेले आहेत.
पुण्यातील वाढत्या गुन्हेगारीसाठी जुना बाजार जबाबदार असल्याचं निष्पन्न झालं. आर्म्स ऍक्टनुसार 9 इंचांपेक्षा अधिक लांबीचं हत्यार बाळगणं गुन्हा आहे. पण जुना बाजारामध्ये व्यावसायिक कामासाठी, शेतीसाठी वापरण्यात येणाऱ्या कोयत्याच्या नावाखाली साऊथच्या चित्रपटात विलनच्या हातात असलेल्या लांबच्या लांब कोयत्यांची सर्रास विक्री होतीये, ती देखील कमी पैशांमध्ये. त्यामुळे गुन्हेगार मोकाट सुटलेत. पोलिसांची ही कारवाई पुण्यातील गुन्हेगारीला आळा घालणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Sagar Awhad, TV9 Marathi, Pune.